शिवरायांच्या सुरतेवरील स्वारीची माहिती सुरतेत असणाऱ्या इंग्रजी अधिकाऱ्यांनी त्या दैनिकाच्या प्रतिनिधीला पत्रस्वरूपात पाठवली होती. ती जशी तशी छापताना the London गॅझेटच्या संपादकांनी महाराजांचे भारतातील राजकीय महत्त्व उघडपणे मान्य केलेलं दिसतं. बातमीच्या पहिल्या परिच्छेदात लिहिलेलं आहे, शिवाजी एक क्रांतिकारी, एक बंडखोर, ज्याने मोगलांना अनेक लढायात चारी मुंड्या चीत केले आहे आणि तो आता जवळजवळ सबंध देशाचा शासनकर्ता बनलेला आहे. इथं मास्टर असा शब्द त्यांनी वापरलेला होता. ही सुरतेच्या लुटीची बातमी लंडन गॅझेटच्या वर्तमानपत्रात 20 फेब्रुवारी 1672 या दिवशी पहिल्या पानावर प्रसिद्ध झालेली होती. अशी बातमी लंडनच्या तत्कालीन वर्तमानपत्रामध्ये छापून आली हे सायली पलांडेताई यांनी 2008 साली शोधले होते आणि त्यांचे संशोधन प्रसिद्ध केलेले होते. या बातमीचं नेमकं महत्त्व काय आणि यामुळे शिवराय जगभरात कसे काय पोचले याच्या माहितीसाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला आहे. लंडन गॅझेटबद्दल सांगायचं म्हणजे आधुनिक पद्धतीने दोन कॉलममध्ये नियमितपणे छापले जाणारे हे पहिलं वृत्तपत्र म्हणून लंडन गॅझेटकडे पाहिलं जातं. 16 नोव्हेंबर 1665 रोजी प्रथम प्रकाशित झालेले ऑक्सफर्ड गॅझेट हे पहिले शासनाधिकृत इंग्रजी नियतकालिक जन्माला आले. प्लेगच्या साथीमुळे ते लंडनऐवजी ऑक्सफर्डहून प्रकाशित व्हायचे. ऑक्सफर्ड गॅझेटचे 23 अंक निघाल्यावर 24व्या अंकास लंडन गॅझेट असे नाव प्राप्त झाले. हे गॅझेट सरकारचे अधिकृत बातमीपत्रक म्हणून आठवड्यातून दोनदा प्रकाशित होत असे. अद्यापही ते अस्तित्वात आहे आणि 1665पासून सलग प्रकाशित होणारे हे जगातले एकमेव वृत्तपत्र आहे. तत्कालीन प्रसिद्ध पत्रकार हेनरी मुडीमन हा लंडन गॅझेटचा पहिला संपादक होता. जगभरात चाललेल्या घडामोडींच्या बातम्या देणं हा खरं तर लंडन गॅझेटचा उद्देश होता. अतिशय कमी स्थानिक बातम्या या वर्तमानपत्रात असत. तर आपण बघूया शिवकाळात साधारण लंडन गॅझेटच्या किती प्रती छापल्या जात. शिवकाळात म्हणजे 1666 ते 1680च्या दरम्यान लंडन गॅझेटच्या प्रति आवृत्ती 12 ते 18 हजार प्रती निघत असत. तत्कालीन छपाई तंत्र, प्रचंड खर्च आणि त्यातला किचकटपणा लक्षात घेता 18,000 प्रती ही संख्या म्हणजे फार मोठी आहे. लंडन गॅझेट हे कॉन्टिनेंटल युरोपियन न्यूज नेटवर्कचा भाग होते, म्हणजे संपूर्ण युरोपात हे वर्तमानपत्र पोचत असे. इतर देशातल्या तिथल्या लोकांच्या आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या सुलभतेसाठी लंडन गॅझेटची भाषांतरित आवृत्तीसुद्धा काही काही देशांमध्ये प्रकाशित होत होती. लंडन गॅझेटचा फ्रेंच अनुवाद गॅझेट दी लॉन्ड्रेस हे वर्तमानपत्र त्याचेच एक उदाहरण. युरोपसोबतच जगातील इतर ठिकाणी, विशेषतः ईस्ट इंडिया कंपनीचे ऑफिसेस, फॅक्टरी आहेत अशा देशांमध्ये लंडन गॅझेट पोचवलं जात असे.
लंडन गॅझेटमधील बातम्या सर्वांपर्यंत पोचाव्यात म्हणून ते युरोपातील इतर शहरे, उत्तर अमेरिका, आशियातील इंग्रज वसाहती येथेही पाठवण्यात येत असे. युरोपातील राज्यकर्ते, त्यांच्या मंत्र्यांचे ऑफिसेस, विद्यापीठे, ब्रिटिश कंपनीची जगभरातील मुख्यालये यांच्यापर्यंत हे वर्तमानपत्र पोचत असल्याने लंडन गॅझेटच्या वाचकांमध्ये इंग्लंडच्या राजासह मंत्रिमंडळ, सर्व अधिकारी, ईस्ट इंडिया कंपनीचे संचालक, युरोपातील राज्यकर्ते, विद्वान लोक यांचा समावेश होता. त्यामुळे शिवाजी महाराजांची बातमी पहिल्या पानावर येणं याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लंडन गॅझेटमध्ये छापून येणाऱ्या बातम्या या जगभरात असलेले ब्रिटिशांसाठी जगभरातील घडामोडींची महत्त्वाची माहिती पुरवणारे अधिकारी, गुप्तहेर, लष्करी अधिकारी, कंपनीचे लोक यांच्याकडून लंडनला येत व त्या स्टेट सेक्रेटरीकडून संकलित होऊन लंडन गॅझेटला पुरवल्या जात. त्या बातम्यांना क्राऊनची म्हणजे राजसत्तेची मान्यता मिळाली की त्याचे संपादन होऊन नंतर त्या वर्तमानपत्रात प्रकाशित केल्या जात असत. लंडन गॅझेटच्या बातमीने शिवराय खऱ्या अर्थानं जगभर पोचले. त्यांचा पराक्रम त्रिखंडात ज्ञात झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नंतरच्या काळातसुद्धा भारतातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींची नोंद या वर्तमानपत्राने घेतली, जसे की छत्रपती संभाजीराजे यांची गोव्यावर चढाई आणि संभाजीराजे औरंगजेब यांच्यातील लढायांचे वृत्त. शिवरायांच्या दुसऱ्या सुरत लुटीमुळं एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट घडली. ते म्हणजे मुंबई शहराच्या स्थापनेला मराठ्यांचा हातभार लागला. तो कसा हे लंडन गॅझेटच्या त्याच वर्तमानपत्रातल्या त्याच वृत्तामध्ये दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे. ते पुढीलप्रमाणे हा पॅरेग्राफ होता. Probable that the island of Bombay belonging to the English will reap no small benefit by these broils, to which place many Baniyas flock with their families and estates. Reported that the island is now made one of the richest and pleasantest place in all India. Said they want nothing but some industrious English hands, and that it is intended to engage what numbers may be to come and inhabit there with a promise of many considerable advantages, especially that the trade in all Asia and to Africa as far as the Cape of Good Hope and the Gulf of Persia and several islands in those parts.